नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय तब्बल पाच हजार एकशे ऐंशी रिक्त जागांकरता एस बी आयने एक रिक्रुटमेंट काढलेली आहे, ज्युनियर असोसिएट क्लर्क. त्याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया he G recruitment आहे, या संदर्भामध्ये कोण इलिजिबल आहे आणि काय आपल्याला डेट्स आहे ते सर्व काही पाहणार आहोत. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, ज्युनियर असोसिएट कस्टमर सपोर्ट आणि सेल या पोस्टसाठी तब्बल पाच हजार एकशे ऐंशी जागा आहेत आणि सॅलरी जी आहे ते सव्वीस हजार सातशे तीस रुपये बेसिक आहे, प्लस ऑदर तुमचा H R A plus D A. अतिशय चांगलं पेमेंट स्टेट बँक ऑफ इंडियातर्फे आपल्याला मिळत आहे. त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन बघा तर graduation in any discipline from the recognized university किंवा equivalent qualification recognized by such central government, candidate having integrated dual degree certificate. आणि याच्यामध्ये पासिंग जे आहे ते पासिंग एकतीस बारा दोन हजार पंचवीस च्या अगोदर असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. Those who are in the final year किंवा सेमिस्टरला जर जे कोण ग्रॅज्युएशन असतील आणि जर त्यांना प्रोव्हिजनली अप्लाय करायचं असेल तर त्यांना बघा, तुम्ही पासिंग झालेलं जे काही प्रूफ आहे ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस ला तुम्हाला सादर करावं लागेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, यानंतर त्याच्यामध्ये वयाची मर्यादा जी आहे ते वीस वर्ष किमान ते कमाल अठ्ठावीस वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. आणि सिलेक्शन प्रोसेस जी असणार आहे ते सिलेक्शन प्रोसेसमध्ये ऑनलाईन टेस्ट असेल, त्याच्यामध्ये प्रिलिमिनरी एक्झाम आणि मेन एक्झाम आणि test of specified opted local language आहे ती पण असेल. आता याच्यामध्ये ऍप्लिकेशन फी जी आहे ती जनरल, ई डब्ल्यू एस आणि ओबीसी कॅटेगरी करता तुम्हाला सातशे पन्नास रुपये फीज असेल. त्याचप्रमाणे एस सी, एस टी आणि फिजिकल विकर स्टुडंट जे आहेत त्यांच्याकरता कोणती फी नसेल. आपल्याला अप्लाय जे करायचं आहे ते ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. Candidate can apply online and no other mode of application will be accepted सांगितलेलं आहे. कॅन्डिडेट करता एक लिंक दिलेली आहे, ते आपल्या स्क्रीनवरती आहे. त्याचप्रमाणे मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून पण आपण ही लिंक व्हेरीफाय करा. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दिलेली आहे. त्याच्यामध्ये जी वेबसाईट आहे एस बी आय बँकेची, तर bank dot S B I slash web slash careers, तर इथं आपल्याला ही आपली मूळ जाहिरात जी आहे तिथून ही आपल्याला ती डाउनलोड करता येईल. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.